बातमी आहे माढ्याच्या राजकीय आखाड्यातून. स्वरूप जानकर हे माढ्यातून अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. स्वरूप जानकर हे महादेव जानकर यांचे पुतणे. रणजीत सिंह निंबाळकर विरुद्ध स्वरूप जानकर अशी लढत होणार आहे. तर स्वरूप जानकर माढ्यातून अपक्ष निवडणूक लढणार आहेत. स्वरूप जानकर हे महादेव जानकर यांचे पुतणे आहेत आणि आता त्यामुळं रणजीत सिंह निंबाळकर विरुद्ध स्वरूप जानकर अशी लढत ही माढा Lok Sabha मतदारसंघात बघायला मिळणार आहे. तर माढ्यातून Lok Sabha निवडणूक स्वरूप जानकर हे लढणार आहेत. त्यामुळं रणजीत सिंह निंबाळकर विरुद्ध स्वरूप जानकर अशी लढत असेल. स्वरूप जानकर हे महादेव जानकर यांचे पुतणे आहेत. ते माढ्यातून अपक्ष निवडणूक लढणार आहेत. स्वरूप जानकर यांनी याआधी सुद्धा निवडणूक लढणार असं सुतोवाच केले होते आणि अखेर ते अपक्ष निवडणूक लढणार आहेत. माढा मतदारसंघातून ते अपक्ष निवडणूक लढतील, त्यामुळं निंबाळकरांसमोर हे आव्हान असणार आहे. स्वरूप जानकर हे महादेव जानकर यांचे पुतणे आहेत. त्यामुळं रणजीतसिंह निंबाळकर यांच्यासमोर स्वरूप जानकर यांचं आव्हान असणार आहे. माढा Lok Sabha मतदारसंघात स्वरूप जानकर हे अपक्ष निवडणूक लढणार आहेत. त्यामुळं रणजीतसिंह निंबाळकर विरुद्ध स्वरूप जानकर अशी माढा Lok Sabha मतदारसंघात लढत असेल. तर स्वरूप जानकर हे महादेव जानकर यांचे पुतणे आहेत. याआधी महादेव जानकर हे माढ्यातून निवडणूक लढतील अशी शक्यता होती. त्यावेळेस सुद्धा स्वरूप जानकर यांनी काकांविरुद्ध मी उभा राहणार आणि निवडणूक लढणार असं सुतोवाच केलं होतं, वक्तव्य केलं होतं. अखेर स्वरूप जानकर हे माढ्यातून अपक्ष निवडणूक लढणार आहेत. त्यामुळं रणजीतसिंह निंबाळकर यांच्या समोर स्वरूप जानकर यांचं आव्हान असेल. या दोघांमध्ये माढा मतदारसंघात लढत होईल. स्वरूप जानकर हे महादेव जानकर यांचे पुतणे आहेत. याआधी महादेव जानकर हे माढ्यातून शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढतील अशी शक्यता होती. त्यावेळेस सुद्धा स्वरूप जानकर यांनी आव्हान दिलं होतं. काकाविरुद्ध मी निवडणूक लढेल असं आव्हान त्यांनी दिलं होतं. मात्र महादेव जानकर हे दुसऱ्या मतदारसंघातून लढतायत, तर रणजीतसिंह निंबाळकर हे माढा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरुद्ध आता स्वरूप जानकर हे निवडणूक लढणार आहेत. अपक्ष उमेदवार असणार आहेत. स्वरूप जानकर हे अपक्ष उमेदवार असतील, महादेव जानकर यांचे ते पुतणे. त्यामुळे आता रणजीतसिंह निंबाळकर विरुद्ध स्वरूप जानकर अशी लढत माढा मतदारसंघात होणार आहे.